रावसाहेब भाऊराव बसोदे, गाव कुंचेली, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. ह्या व्यक्तीनं नरशिव इथं मना महाराजाची, योगेश महाराजाची भेट झाली, संत पुरुषाची. आणि कुंचेली गावामध्ये डोजर घेऊन येऊन तुळशीराम महाराजाच्या पालखी फिरायला रस्ता नव्हता, म्हणून ना रस्ता करायला त्याला बोलिलो. त्याने येऊन रस्ता करून 2 दिवस तिथं मोसटीला मनाडीच्या कडला आणि महापूजा घालायला लावले. 2 वेळेस महापूजा घातल्या. एका दिवशी 11 नारळाची, एका दिवशी 21 नारळाची पूजा घालून समापती झाली. सकाळच्या पारी 5 फाटी 5 वाजता त्याने खाल्लाकड बसले आणि म्या वरलाकड तोंड करून ते तांदूळ अक्षदा ते समजा सावडीत मनाडी टाकावगड्या तुडून ये म्हणून मी सावडू लागतो. तर त्याला खाल्लाकड फिरून बघलं तर तो इकडे ये म्हणजे गेलो त्याच्याजवळ, दर्शन घेतलो. त्यावेळेला त्यानं म्हणले की इथं ब्रह्मदेवाचं ठिकाण आहे रे आणि रात्रपासून दरष्टान दाखिला कोण्या ठिकाणी आहे. महाराज 83ला जे पूर येऊन होते 3 गुंड परी वाहून गेले बरम कातरल्याबद्दल 2 झाडं उपडून गेले, एक लिंबाचं आणि बावळाचं. आणि त्याच्या सहकार्यानं होते. आम्ही लहानपणी शेंदूर लावीत गेल्या गावालेनं, अवसला, पाडव्याला, पोळ्याला, दिवाळीला, दसऱ्याला असं त्यानं शेंदूर लावावं आणि आम्ही पोरं पोरं मिळून भंडारा करावं आणि तिथं ब्रह्मदेव म्हणून आम्ही नमस्कार करीत गेलो त्या. आणि होळामध्ये जे महादेव होता ते महादेवाचं बी आम्ही दर्शन करावं. पालखी आली तर बी तिथं थांबून महादेवापाशी जाऊन त्या महादेवाची आरती करून पुन्हा पालखी मठात यावं. झालं, संपलं. हां, आता इथं मना महाराज येऊन शिनी पहिलं 4 दिवसांना आधी आले तेव्हा त्यानं म्हणले की बाबा इथं ब्रह्मदेवाचा सप्ताह करायचा रे मला. म्हणून म्हणले तर महाराज ते सप्ताह गुन्हा होईना, समजेत काही वरी गाव गेलं, काही खाली गाव गेलं, लोक आम्ही 4 हाव खाल्ल्या गावात, समजे येऊन सहकार्य केलं तर आपण सोपं जाते. तुम्ही कवाही ठरवायचं असतं ठरवा तुमच्या मनानं म्हणतं. आमदा त्यानं सप्ताह ठरिले. ते तारीख कोणती होईल बघा, हां, 16 नोव्हेंबरला तारीख ठरिले.
16 नोव्हेंबर.
आणि आता ही कालच्या 16 तारखेला आम्ही इथं सप्ताह चालू केल्या. मग बाहेरल्या गावचे लोक येऊन कीर्तन करू लागलेत, हरिपाठ, काकडा, भजन समजा चालू आहे. समध्या लोकांना मिळून शनी गावाल्यानं सहकार्य करायलेत. आम्ही धन्य मना महाराजाचा उपकार हे योग्य लाभणारा नव परी योग्य हे सत्पुरुष येऊन आमच्या गावाला लाभले. आणि आता इथं 23 तारखेला 22ला महापूजा आहे गात्याची आणि 23ला आहे ते भंडारा आणि काला आहे. मग महाराज त्या दिवशी इथं स्थगित तो 3 दिवस राहणार होते. आज माणूस वारल्याने त्यानं बाहेर गावाला गेलेत. इथं येऊन मुक्काम करायचं त्यांनी केले नाहीत, मला काही खायला जमना म्हणून त्यानं बाहेर गावाला गेलेत. मी त्याच्या पायाचा दास होऊन त्याच्या संघ हाव आणि एवढीच माझी मागणी आहे, या गावाचा उदेकाळ व्हायची पाळी आली, समध्यानं मिळून सहकार्य करा बाबा म्हणून मी समजायला हात जोडीत हाव, महाराजाच्या पाठीमागं हाव, महाराजाचं पायाच्या दर्शन मी घेत हाव. त्यांना आता चूक बाबा पोहे करून आण म्हणले, मी पोहे करून आणायला गेल्यानं त्यानं झोपेतून उठले, टेम्पोत बसून निघून गेले. का उद्या येतात.
देगलूरकरला त्याने भेटायला गेले चंद्रशेखर महाराजाला आणि 11 कोटीचा काही तर 13 कोटीचा जप केलं म्हणून चंद्रशेखर महाराजानं. त्याचं तिथं महापूजा आहे म्हणून त्याला कुंचेलीला आणूत म्हणून म्हणले तू महाराज, त्याचा खर्च लय भारी आहे आणि आपल्याला इथं खर्च झापाव ना म्हणलं तर बघू तर बघूत काय घेतो की मनुष्यानी जाऊत बोलले होते. ते मी खाली आलो, त्याने बेटमुंगरला गेलेत. आता बेटमुंगर काय नांदेडला जातात कुठं जातात काही पता नाही. सत्ययुगामध्ये जे होतं त्यावेळेला येऊन ब्रह्म विष्णू महेश्वर इथं ह्या ब्रह्मापशी खडकावर झोपले होते म्हणून महादेव काशी विश्वनाथ जे होतं ते मनाडीमध्ये झोपून तिथं त्याने खून ठेवून गेले. खळ्या एवढी जागा आहे साळंगपिंडाची, ह्या लोकांना काही माहीत नाही. त्या साळंगपिंडा जर काढलं तर गाव बुडायसारखा नळ आहे म्हणून त्या ठिकाणी इतका नळ भारी आहे म्हणून त्याच्यावर त्यानं झोपी गेली ते आणि तिथं त्याच्या जटा आपटिल्या होत्या म्हणून ते तिथं साळंगपिंड आहे. आणि इथं हे बर्माच्या कडाला होतं ते ब्रह्म विष्णू महेश तिघांना येऊन तिथं पाय ठेवून रात्रीत समजा झोपून त्यांनी निघून गेलेत म्हणून ते गुंड तिथं तयार होते, गुंड वाहून गेलेत. त्याच्या पायाच्या आशीर्वादानं आम्ही इथं सप्ताह करायचं ठरल्या आणि मना महाराज आहे तर ते योगेश्वर आम्हाला लाभले आणि इथं त्याने येऊन सप्ताह करायचं ठरले. आणि फलाण्या दिवशी मनुष्य त्याने 16 तारखेला कर म्हणून 3 दिवस मुक्काम करून त्याने निघून गेले. 16 तारखेला मी दोन्ही गावचे लोक येऊन कीर्तन भरपूर ऐकू लागलेत. आणखी त्यानं फलाण्या दिवशी ते 22 तारखेला महापूजा गात्याची आहे आणि 23 तारखेला काला आहे. समजा लोकांना येऊन शिनी दर्शन घ्यावं हेच माझी मागणी, हेच हात जोडून विनंती.